स्त्री हा कुटुंबाचा केंद्रबिंदू असते. ती जर सुज्ञ, समंजस असेल तर घरामध्ये शांतता नांदेल. हे सासू सुनेचे नातं हे फार संवेदनशील असते. पण सतत जर दोघींमध्ये भांडण होत असेल तर दोघींचे मानसिक स्वास्थ्य बिघडत व त्याचा परिणाम कुटुंबातील इतरांवरही होईल. कधी सासू सुनेला पारखू शकत नाही तर कधी सून सासूला समजून घेऊ शकत नाही. त्यामुळे सासू आणि सुनेमध्ये भांडण होतात. याची बरीच कारणे असू शकतात. त्यापैकी काही. 1. लग्न होईपर्यंत मुलावर फक्त आईचाच अधिकार असतो. परंतु लग्नानंतर साहजिकच मुलगा काही प्रमाणात का होईना बायकोला अधिक महत्त्व द्यायला लागतो. ते आईला आवडत नाही. 2. सासू जर जुन्या विचाराची असेल तर नवीन मुलींना समजून घेत नाही. 3. सासूने तिच्या आयुष्यात जे काही कष्ट भोगले असेल तर तिला बऱ्याच वेळी आता सुनेला सगळ्या गोष्टी सहज उपलब्ध असतील तर त्याचाही सासूला हेवा वाटू लागतो. 4. सासूला तिच्या सासूने खूप त्रास दिलेला असतो म्हणून ती पण सुनेसोबत भांडण करते. 5. आताच्या सुना कामचुकार आहेत असं पूर्वीच्या सासांना वाटते, कारण पूर्वीच्या बायकांना खूप कामे असायची, जसे की विहिरीतून पाणी काढणे, जात्यावर दळण, मुसलाणे काढणे, शेतात जाणे. 6. सासूला सुनेचा हेवा वाटतो किंवा सुनेला सासूचा हेवा वाटतो, कारण सासूला वाटतं की तिचा मुलगा तिच्यावर जास्त प्रेम करतो आणि सुनेला वाटते की तिचा नवरा तिच्यावर जास्त प्रेम करतो. 7. काही मुलं ही आईच्या बोटावर चालणारी असतात आणि काही सुना आपल्या नवऱ्याला बोटावर नाचवतात, मग भांडण तर होणारच. 8. टीव्हीवर दाखवल्या जाणाऱ्या कौटुंबिक मालिका यामुळे भांडण होतात, कारण त्यात आदर्श सून कशी असते हे थोडं अतिच दाखवलेलं असतं. 9. परिवर्तन हे काही जुन्या स्त्रियांना आवडत नाही. 10. सासूला तिचा मान सन्मान फार आवडतो. तिला प्रत्येक गोष्ट करण्यापूर्वी सुनेने विचारायला हवे आणि सून तसे करत नाही. 11. जनरेशन गॅप, विचारातील तफावत, राहणीमान, परिस्थिती, अज्ञान या गोष्टींचा परिणामही भांडणात रूपांतरित होतो. 12. सासू सुनेच्या प्रत्येक गोष्टींमध्ये डोकावण्याचा प्रयत्न करते. तिच्या छोट्या छोट्या गोष्टीत चुका काढते. हे सुनेला कधीच आवडत नाही. पण हेच जर समजावून सांगितले तर भांडण कदाचित होणारच नाही.